नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. मी भालचंद्र होलम. आज आपल्याबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पालघर जिल्हा युवा सचिव आहेत जे प्रतीक जाधव, ज्यांचं अनेक वर्षापासून वडिलांच्या कारकिर्दीपासून इथे वलई आहे. ठाणे जिल्हा असल्यापासून यांच्या वडिलांची कारकिर्दी उपजिल्हा प्रमुख म्हणून इथे काम करत होते आणि त्या काळी ज्या 35-40 वर्षापूर्वी त्यांच्या कामाला तोड नव्हती, असे त्यांचे जे नेतृत्व आहे हे पुढे चालवत आहेत त्यांचे चिरंजीव प्रतीक जाधव. प्रतीक जाधव साहेबांबरोबर आज चर्चा करणार वसई विरार शहर महानगरपालिकेच्या इलेक्शन संदर्भात. दादा, काय सांगाल की वसई विरार शहर महानगरपालिकेचं इलेक्शन आलेलं आहे आणि आजच थोड्या वेळात मला वाटतो आचारसंहिता याच्यानंतर लागेल. आज निवडणूक आयुक्तांनी महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये सह्याद्री अतिथीगृहावरती थोड्या वेळातच चालू होणारी जी काही मीटिंग आहे, या संदर्भात काय सांगाल की वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये तुम्ही एक इच्छुक उमेदवार म्हणून मला वाटतं तुमचं नाव आहे शिवसेनेच्या माध्यमातून आणि गेली अनेक वर्ष बहुजन विकास आघाडीची सत्ता आहे आणि कदाचित बहुजन विकास आघाडीबरोबर तुमची युती होणार आहे, काय सांगाल दादा?
युतीचं असं आहे की वरिष्ठांची बोलणी चालू आहेत, अजूनपर्यंत आम्हाला काही संदेश आला नाही आहे, पण वरिष्ठांच्या बोलणी चालू आहेत. जसं जो काही तिकडनं आम्हाला आदेश येईल त्यानुसार आम्ही पुढची कामं करू.
आदेश येईल त्याप्रमाणे पुढची कामं करू. दादा, काय सांगाल की नालासोपारा वसई विरारमध्ये महानगरपालिकेचं आतापर्यंत बहुजन विकास आघाडीने केलेले जे काम आहे किंवा भाजप आता बोलते की 35 वर्षात काम झालंच नाही, त्याविषयी काय सांगाल?
नाही, 35 वर्षात त्यांचं म्हणणं आहे काम झालं नाही आहे, पण आज डेव्हलपमेंट आपल्याला दिसतं आहे. रस्ते असो, ब्रिज असो, कॉलेजेस असो, हॉस्पिटल्स असो, डेव्हलपमेंट तर आहे. असं नाही आहे की नाही. तर बरोबर आहे की 100% कुठलाच माणूस संतुष्ट नसतो, पण असं पण आपण बोलू शकत नाही की काहीच काम झालं नाही. वेरेल्स आपण बघू की गेला एक वर्ष जे परिवर्तन हे जे घेऊन फिरत होते, बरोबर आहे, एक वर्ष झालं आहे, आपण लगेच त्यांना जज नाही केलं पाहिजे. पण जी आत्ता तुम्ही गेली 2 महिन्यात बघतायत की एवढी अमाऊंट सँक्शन झाली, तेवढी अमाऊंट सँक्शन झाली, मग ही गेली 8 महिने का नाही झाली? ही आत्ता निवडणुकीच्या दोन महिन्यामध्येच का होत आहे?
दादा, मला एक प्रश्न पडला आहे की मी राहतो तो प्रत्येकाला जिथे राहतो त्या एरियाचा, त्या शहराचा गर्व किंवा अभिमान असला पाहिजे. की सर्वच लोकं बोलतात की नालासोपारा वसई विरारमध्ये डेव्हलप झालं नाही. मी तर म्हणून डेव्हलप ह्या पद्धतीने होतं आहे, कारण आज वसई विरारमध्ये जे लोकं बाहेरून फ्लॅट घ्यायला येतात आणि एवढा जो लोंढा वाढलेला आहे, तर इथे काहीतरी डेव्हलप होत आहेत आणि फ्युचर लोकं बघतात म्हणूनच येत असतील ना?
100%. आज तुम्ही बघा, आज साधारण नालासोपारा पश्चिमचा आकडा जर आपण रिअल इस्टेट बघितलं तर साधारण एक 9, 9.5, 10 हजाराचा रेट पर स्क्वेअर फूट गेला आहे आणि बुकिंगसुद्धा आपल्याकडे चांगले आहेत, म्हणून तर लोक आपल्या इकडे येत आहेत.
बरोबर आहे.
आज जर या सगळ्या ज्या वस्तुस्थिती जी आता जसं भाजपचं म्हणणं आहे की 35 वर्षात काहीच झालं नाही, तर काहीच झालं नसतं तर एवढी लोकं आली नसती, एवढा रिअल इस्टेटचा रेट वाढला नसता. कारण रिअल इस्टेटचा रेट वाढणं म्हणजे तुमच्या सराउंडिंगमध्ये तुम्हाला सुविधा चांगल्या मिळतात, म्हणून तो रेट एक्सेलेट होतो आहे.
सर, इच्छुक म्हणून तुम्ही आहेत, पक्षाने तुम्हाला जर नगरसेवक पदासाठी संधी दिली आणि पक्षाकडे जर संधी द्यावी यासाठी तुम्ही काय मागणी कराल?
बघा, आमचा पक्ष शिवसेना हा पक्ष एक शिस्तीचा पक्ष आहे. याच्यामध्ये पक्ष कधीच कोणाला मोठा छोटा तिकीट द्यायचं तर कोणाला वशीला लावून वगैरे कधीच बघत नाही. एक कार्यकर्ता म्हणून त्याचं काम काय आहे, तो लोकांपर्यंत किती पोचला आहे, लोकांमध्ये त्याचे विचार कसे आहेत, हे बघूनच आमचा पक्ष समोरच्याला तिकीट देतो. आमच्या पक्षामध्ये आता समजा आपण जर 11 नंबर प्रभागाचं बोलू तर शिवसेनेमधनं अनेक इच्छुक आहेत, तर पक्षाला जे योग्य वाटतील त्यांना ते तिकीट देतील आणि आम्ही त्यासाठी सगळे तयार आहोत.
साहेब, काय सांगाल की पक्षाच्या माध्यमातून तुम्ही युवा सचिव म्हणून आहेत, पक्षाच्या माध्यमातून आता इलेक्शनची कशी तयारी चालू आहे, म्हणजे ती पण जबाबदारी तुमच्याकडे थोडीफार असेल?
इलेक्शनची आमची संपूर्ण तयारी पूर्ण वसई तालुक्यामध्ये व्यवस्थित चालू आहे.
29 प्रभागामध्ये.
जे इच्छुक उमेदवार आहेत ते लोकांची कामं आणि सगळ्यात महत्त्वाचा जो इच्छुक उमेदवार आहे किंवा जो शिवसैनिक आहे तो फक्त या इलेक्शनपुरतीच काम करत नाही आहेत, तर 365 दिवस आमच्या शाखेतनं लोकांसाठी कामं होत असतात.
अखंड सर, भारत देशामध्ये ज्यावेळी कोरोनाचा प्रादुर्भाव झाल्यानंतर आपली अशी महानगरपालिका आहे वसई विरार, तिथे पहिलं प्रशासन बसलं आणि अनेक दिवस प्रशासन होतं, तर प्रशासनाने नियोजनबद्ध काम केलं असं तुम्हाला वाटतं आहे का, किंवा काम झालं नाही म्हणून लोकं आज बोंबा मारतायत, जे रस्त्यांचे खड्ड्यांचे विचार आहेत?
बघा, कोविड अशी एक परिस्थिती होती त्याच्यामध्ये प्रत्येकाने एकमेकांना साथ द्यायला पाहिजे होती, जी आपल्याकडे झाली त्याच्यामध्ये पक्षांतर करून आपल्याला काय आणि कोणावर टीका टिप्पणी करून हे नाही, कारण संपूर्ण भारत काय संपूर्ण जग या महामारीने जात होतं, तर ह्याच्यामध्ये टीका करणं योग्य नाही मला असं वाटतं. कारण प्रत्येकजण एकमेकांना हेल्प करत होतं, तो कुठलाही पक्ष असो किंवा कुठलीही जात धर्म काही असो.
आता आपल्याकडे जे ट्रॉफिकच्या समस्या आहेत, रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, पाण्याच्या सुविधांविषयी काही गोष्टी आहेत आणि आज तुम्ही पाहिलं तर मला एक आश्चर्य असं वाटतं की कित्येक अनेक या 2009 नंतर वसई विरार शहर महानगरपालिकेत मातब्बर नगरसेवक होऊन गेले, पण स्टेशनपासून तर आपल्या इथे समेळपाड्याच्या तलावापर्यंत महिलांसाठी किंवा प्रत्येक व्यक्तीसाठी, जनरल व्यक्तीसाठी स्टेशनपासून इथपर्यंत आज एक सुलभ शौचालय नाही आहे. एक फार मोठी खंत आहे.
ही कसं झालं आहे की ह्याच्यामध्ये कोणी बोलणारं नव्हतं.
आज समजा आज तुम्ही जसं तुम्ही सांगतायत की स्टेशनपासून समयपाडा किंवा चावडी नाक्यापर्यंत एक आपल्याकडे पब्लिक टॉयलेट नाही आहे. पब्लिक टॉयलेट जे आहे ते ST डेपोला आहे. तुम्हाला माहिती आहे त्याची अवस्था काय आहे ते. तर ह्याच्यामध्ये आपण पत्रव्यवहार केलेला आहे महानगरपालिकेला. आता तुम्हालासुद्धा माहिती आहे प्रशासन बसलं आहे, ते विरोधकांचं किती ऐकतं आणि सत्ताधाऱ्यांचं किती ऐकतं.
नक्कीच.
म्हणून आपल्याला साधारण आपण कितीही पत्रव्यवहार केले आणि सत्ताधाऱ्यांनी जरी 2 पत्रव्यवहार केले तर त्यांची कामं आधी होतात आणि विरोधकांची नंतर होतात.
बरोबर आहे. दादा, काय सांगाल की प्रभाग जो 11 आपला आहे, या 11 प्रभागामधून आपल्याला असं वाटतं आहे की बरीचशी कामं पेंडिंग आहेत आणि कुठच्या प्रामुख्याने कामाला प्राधान्य नंतर दिलं पाहिजे?
बघा, साधारण आपण आपला 11 नंबर प्रभाग बघितला म्हणजे साधारण आपण एक आपलं सोपारा बघितलं तर हे आता झालं आहे एका कब्बशीच्या आकारासारखं. म्हणजे जे सगळं आजूबाजूचं पाणी आहे ते सगळं तिकडे येतं आहे.
नक्कीच.
आपले नाले साफ नाही आहेत. म्हणजे साधारण दर पावसाळ्याच्या आधी जी महानगरपालिकेमध्ये पावसाळ्याबद्दलची मीटिंग लागते त्याच्यामध्ये वारंवार बहुजन विकास आघाडीचे असो, शिवसेनेचे असो, अनेक दुसऱ्या पक्षाचे असो, त्यांनी मुद्दे उचलले आहेत की नाले साफसफाई आणि अमुक तमुक या गोष्टी. पण तेव्हा प्रशासनाकडनं तीच कारणं आली आहेत की पोकलँड तयार नाही आहेत, रिपेअरिंगला गेले आहेत, इकडे झालं आहे, तिकडे आहे. तर या ह्याच्यामध्ये कसं आहे की म्हणजे मला असं जे वाटतं की प्रत्येक सोसायटीने, म्हणजे आपण प्रत्येक सोसायटीवाले घरपट्टी भरतो, महानगरपालिकेला आपला कर देतो, तर ही आपलीसुद्धा जबाबदारी आहे की पावसाळ्याच्या आधी किमान 2 महिन्याआधी आपण महानगरपालिकेला एका सोसायटीच्या चेअरमॅननी किंवा सेक्रेटरीनी बोलवून त्यांच्या अधिकाऱ्याला किंवा त्यांच्या कर्मचाऱ्यांना बोलवून आपला जो गटार असतो, आपल्या इकडनं जो सिवेज जातं, हे साफ आहे का ते गटार, हे सुद्धा बघितलं पाहिजे.
दादा, असं होतं की गेली 2 वर्ष प्रामुख्याने मी साईनगरमध्ये राहतो म्हणून उपआयुक्त सदानंद पुरब होते. मी त्यांना बऱ्याच वेळा साईनगरमध्ये आणण्याचा प्रयत्न केला, म्हणजे मी स्वतः, आणि मी त्या व्यक्तीला सलाम करतो की मला उठवायला 9 वाजता ते येत होते आणि साईनगरच्या बऱ्याचशा जे काही समस्या होत्या गटाराच्या पाण्याच्यावरील, तरी पण यावर्षी पाण्याचा प्रॉब्लेम निर्माण झाला.
मी तुम्हाला तेच सांगितलं ना, डेव्हलपमेंटच एवढं झालं आहे. म्हणजे साधारण मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. आता एक समयपाडा, आपण 11 नंबर प्रभाग घेतो म्हणून समयपाड्यामध्ये भरपूर बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेले. जेव्हा रिडेव्हलपमेंटला जातात तेव्हा शेवटला जी OC मिळते त्यासाठी काही टर्म्स अँड कंडिशन्स त्यांना फॉलो करायला लागतात आणि त्याच्यानंतर त्यांना OC मिळते. तर जेव्हा मला तरी वाटतं एक 7-8 महिन्यापूर्वी महापालिकेमध्ये मीटिंग झालेली, त्या टायमाला हे आमच्या पक्षाने, म्हणजे मी स्वतः सुचवलेलं साहेबांना की जेव्हा आपण OCसाठी टर्म्स अँड कंडिशन्स घेतो त्या टायमाला तुम्ही त्यांची गटाराची लेंथ किंवा डेप्थ जी काय असेल ती पण तुम्ही द्या. कारण प्रत्येक एक डेव्हलपर आपल्यानुसार गटार वळवायचा प्रयत्न करतो, जी डेप्थ असते ती, जी त्यांची विड्थ असते ती आपल्यानुसार करतो आणि त्याच्यामुळे हा सगळा त्रास होतो.
नाही दादा, जे आपल्याकडे नगररचनेच्या माझ्या टाउनशिप प्लॅन जसं आखलेला आहे त्याप्रमाणे कुठचाच बिल्डर तो फॉलो करत नाही. आणि आता तुम्ही पाहिलं की वसई विरारमध्ये आत्ताच झाल्यानंतर आपले जे माजी आयुक्त होते, यांच्यावरती याच माध्यमातून गुन्हा दाखल झाला आणि आपल्याला असं सामोरं जावं लागतोय.
मग हा गुन्हा दाखल झाल्यानंतर ED वगैरे या सगळ्या कारवाई, तर आता प्रशासन किंवा जे आता बसले त्यांनी तर अजून लक्ष दिलं पाहिजे. कारण आपल्या प्रभाग क्रमांक 11मध्ये असं आहे की पाणी भरतं पण ते पाणी ओसरायला साधारण आठवडा जातो.
दादा, आपल्या माध्यमातून आतापर्यंत किंवा आपल्या पप्पांनी तर फारच भरपूर कामं केलेली आहेत, पण आत्ता सध्या आपण जो युवक वर्ग जो आपला आहे आणि आज तुमच्याबरोबर बरीचशी लोकं आहेत, तुमच्या वाढदिवसाला पण पाहिलं की बऱ्याच लोकांनी आपल्या ह्या पक्षामध्ये प्रवेश केला. मला बरं वाटलं, कारण अनेक वर्षानंतर असं मला एक चित्र वेगळ्या पद्धतीने दिसतं आहे की बरीचशी लोकं शिवसेनेत आता प्रवेश करतायत, म्हणजे एक वातावरण निर्मिती होते आणि शिवसेनेला चांगले दिवस या पालघर जिल्ह्यामध्ये येतील. पण तुम्ही असं नवतरुणांना शिवसेनेचा संदेश का द्याल? कारण बाळासाहेब ठाकरेंचं म्हणणं होतं की आपल्याकडे आणि महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला चांगल्या प्रकारचं काम करायचं असेल, मराठी बाणा जर टिकवायचं असेल तर नवतरुणांनी ह्या राजकारणामध्ये आलं पाहिजे किंवा नवतरुण हे राजकारण शिकलं पाहिजे, प्रशासन शिकलं पाहिजे आणि शिकलेले लोकं जे काही आहेत ते प्रत्येक हुद्द्यावरती बसले पाहिजे, मंत्री बसले पाहिजेत, काय बसलं पाहिजे, काय सांगाल याविषयी?
100% साहेबांनी जे सांगितलं आहे, कारण बघा आज मी एक युवक असून आज माझी इच्छा आहे, समजा आज मी 11 नंबर प्रभागामध्ये इच्छुक आहे तर माझा सगळ्यात पहिला जो अजेंडा असणार तो युवकांसाठीच असणार आहे. ह्याचं कारण असं, युवकांच्या नोकऱ्या या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. आज आपल्या इकडचा प्रत्येक एक युवक हा म्हणजे नोकऱ्या उपलब्ध आहेत, मुंबईमध्ये असतील, पुण्यामध्ये असतील, कुठे, पण त्यांच्यापर्यंत पोचण्याला त्यांना जो जो गॅप आहे तो कुठेतरी गॅप भरून काढायचा माझा विचार आहे, एक ब्रिज बनायचा. दुसरी गोष्ट असं आहे की खेळायला मैदान असतील जे आपल्याकडे खूप लिमिटेड राहिलेत आणि जे आहेत त्याच्यामध्ये पण काही तिकडच्या ठेकेदारांनी कब्जा करून ठेवला आहे. आज तुम्हाला मी खरं सांगू, आज आपल्या नालासोपारामध्ये किंवा वसई तालुक्यामध्ये अनेक असे खेळाडू आहेत जे इंटरनॅशनल गेलेत आणि अनेकांची इच्छा आहे, त्यांना त्यांचा टॅलेंट आहे, पण तो प्रॉपर वे, तो प्रॉपर पाथ न मिळाल्यामुळे ते पुढे जाऊ शकत नाही. तर ह्याच्यामध्ये सुद्धा मला असं वाटतं की माझ्याकडनं जर काय थोडी भर पडली की पोरांना तिथपर्यंत घेऊन जाऊ शकलो तरी मोठं योगदान असेल नक्कीच.
म्हणजे तरुणांना वाव मिळू शकतो, कारण ऑलिम्पिकसारखे मोठे मोठे गेममध्ये आपले त्या स्पर्धेमध्ये आपल्याकडचे खेळाडू आहेत, परंतु त्यांना त्या पद्धतीने महानगरपालिकेने पुढे आणलं पाहिजे.
कारण आहेत ना, बघा ना आता तुम्ही आत्ताचाच विषय काय, हा डिसेंबर महिना हा संपूर्ण वसई तालुका आपल्या कलाक्रीडासाठी, ज्या मॅरेथॉनसाठी, म्हणजे जसं जे बोललं जातं की जगातल्या 5च मॅरेथॉन आहेत जिकडे 42 किलोमीटरची फुल मॅरेथॉन होते, त्याच्यातली आपली महानगरपालिका आहे.
फुल मॅरेथॉन.
आज त्या मॅरेथॉन होत नाही आहेत, ती कलाक्रीडा होत नाही. मग आज युवकांनी म्हणजे बघा, नगरसेवक असलं, गटर ते मीटर या सगळ्या गोष्टी त्या नगरसेवकला करायच्याच आहेत. जो कोणी पुढे बनणार असेल किंवा काय, या सगळ्या गोष्टी तो करणारच आहे. पण अशा काही गोष्टी आहेत युवकांना, म्हणजे आज जेव्हा तुमच्या घरामध्ये जेव्हा कुठलाही एक इच्छुक किंवा एक उमेदवार मत मागायला येतो तेव्हा आपण त्याला प्रश्न विचारतो की तू आजूबाजूचं काय करणार. त्याला प्रश्न हा विचारा की तुम्ही माझ्या घरासाठी काय करणार, माझ्या घरामध्ये माझा मुलगा आहे, माझ्या घरामध्ये माझी मुलगी आहे, तिच्यासाठी तू काय करणार, तिच्या नोकरीसाठी काय करणार, तिच्या शिक्षणासाठी काय करणार. म्हणजे आज गेली 5-6 वर्ष जी इकडे माझ्याकडनं जी काय छोटी मोठी माझ्या पक्षाकडनं आमच्या कार्यकर्त्याकडनं होते ते युवकांसाठी दहावी विद्यार्थ्यांना, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण असेल, त्याच्यानंतर जॉब्सच्या गोष्टी असतील, त्यानंतर आपण साधारण आपण हे बघू वया वाटप असेल. बघा, हे सगळं करणं ही एक आपली, आपण काय बोलतो की हे आईवडिलांचे संस्कार आहेत. माझ्या वडिलांनी मला एकच सांगितलं की आपलं समाजाला काहीतरी देणं आहे आणि आपण ते द्यावं. मग परचा परमेश्वर आपल्याला बरोबर जे आपल्याला आपल्या ह्याचं असतं ते आपल्याला देतो. कारण याच्यामध्ये साहेब कसं आहे मी तुम्हाला सांगतो, आज जे राजकारण झालं आहे, आज आम्ही आमच्या वडिलांना, माझ्या काकांना, माझ्या आईला आम्ही बघितलं हे राजकारण लोकांची सेवा करताना, आणि म्हणून आम्हाला या गोष्टींची आवड झाली. पण आत्ताचं जे युवक आहे, जे आत्ताचं राजकारण बघेल ते राजकारणात यायचा विचारच करणार नाही.
नक्कीच. दादा, अजून एक पाहिलं आहे की प्रत्येक नेता, तो नगरसेवक असू दे, आमदार असू दे का खासदार असू दे, मतदारांकडे ज्या दिवशी जातो एक दिवस गरज असते त्यावेळी आणि त्यांना हात जोडत असतो. पण ज्यावेळी त्यांच्या समस्या आल्यानंतर न समजून घेता किंवा त्यांचे PA न समजून घेता किंवा आमदारांची नगरसेवकांची भेट होत नाही, अशा टायमाला तो मतदार नाराज होतो किंवा ती व्यक्ती ज्याचं कामापासून वंचित राहते. ह्यासाठी प्रत्येक जो पदाधिकारी आहे किंवा ज्याला नगरसेवक म्हणून आपण निवडून दिले त्यांनी तळागाळामध्ये सर्वसामान्य माणसांबरोबर कसं वागलं पाहिजे. आज पाहिलं तुम्ही पोलीस स्टेशनला पण गेल्यानंतर की लोकं पहिले पोलीस स्टेशनला आपलं झालेला अन्याय पण तो सहन करतात, कारण तिथे जाण्याची त्यांची मनस्थिती नसते, कारण त्यांना तिथे वागणूक मिळत नाही.
बरोबर.
कारण पोलीस स्टेशन हे आपलं भारत स्वतंत्र झाल्यानंतर एक प्रशासन म्हणून एक नियुक्त केलेलं आहे की लोकांच्या समस्या, त्यांच्या प्रॉपर्टी आणि त्यांच्यावरती होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडली पाहिजे, त्यांनी त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले पाहिजे आणि जो गुन्हेगार आहे त्याला शोधून काढलं पाहिजे. पण अन्याय होतो आहे सगळ्या जगात, हे प्रशासन बदलत नाही, यासाठी काय करावं?
यासाठी आता सर्वसामान्य लोकांनाच काहीतरी करायला लागेल. कारण आम्ही एका पक्षाचे कार्यकर्ता म्हणून, जसं मी तुम्हाला सांगितलं, 365 दिवस आमची शाखा चालू असते. आमचा प्रत्येक एक पदाधिकारी म्हणजे गटप्रमुखपासून ते शहर प्रमुखपासून ते जिल्हा प्रमुखापर्यंत प्रत्येक वेळेस आम्ही सण वार न बघता आम्ही प्रत्येक माणसाच्या मदतीसाठी आम्ही तयार असतो.
सर, अजून एक प्रश्न आहे. 2014 नंतर ज्यावेळी भाजपची सत्ता यायला लागली तर स्थानिक स्वराज्य संस्था जे छोटे छोटे पक्ष आहेत ते संपवण्याचा मार्ग त्यांनी अवलंबला आहे, ते लोकशाहीसाठी चांगलं आहे की घातक आहे?
घातक आहे ते
फ्युचरमध्ये घातक असं वाटतंय का तुम्हाला?
100%. म्हणजे हे कुठेतरी एक डिक्टेटरशिपकडेच चाललं आहे.
आणि जर या गोष्टी एका डिक्टेटरशिपच्या या म्हणजे आपण बोलतो त्या वळणाने जर जात असतील तर मग खूप म्हणजे तुम्ही बघा एवढे सगळे प्रॉब्लेम्स आहेत. आज लोकं सांगतात की 2014 नंतर भारत एक वरच्या लेवलला गेला आहे, खालती आलं आहे, रुपया वाढला आहे, रुपया कमी झाला आहे. आज मी तुम्हाला सांगतो 2014 नंतर जी काय म्हणजे आधीचे 3-4 वर्ष आपल्याला वाटलं मोदींचं काम आहे आणि नक्कीच पंतप्रधान आहेत, पंतप्रधानांचा रिस्पेक्ट हवा आणि ते त्यांच्या पद्धतीने चांगलं काम करत आहेत तेच, पण त्यांच्या जी नंतरची जी या सगळ्या ज्या गोष्टी होत आहेत तर त्या खूप अत्यंत म्हणजे आपल्याकडे तरी भयंकर घातक आहेत.
सर, कुठचाही पक्ष किंवा नेता कामासंदर्भात निवडणुकीचे आश्वासन देतात पण एकही कामाची पूर्तता करत नाहीत. अशा लोकांना प्राधान्य लोकांनी दिलं पाहिजे मतदारांनी की नाही?
नाहीच दिलं पाहिजे, भले तो कुठलाही, म्हणजे आज जरी माझ्या पक्षाचा जरी असेल आणि जर तुम्हाला वाटतंय की हा नुसता माझ्याकडे येऊन बोलून गेला आहे पण फ्युचरमध्ये हा परत जिंकून आल्यानंतर परत माझ्या दरवाजावर येणार नाही आहे, तर त्याला निवडून नाहीच दिलं पाहिजे.
नाही दिलं.
कुठलाही पक्षाचा असो. बघा कसं असतं की आज सामान्य माणसांकडे ती एक ताकद आहे जी 5 वर्षामध्ये एकदाच येते वोटिंगची. म्हणून माझं प्रत्येक मतदाराला एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही मतदार कोणालाही करताना तो बघा तो आपल्या नक्की उपयोगी येईल का, त्याला त्याचं तेवढं शिक्षण झालं आहे का, त्याला त्या भागाची किंवा त्या गोष्टींची त्या सब्जेक्टची तेवढी माहिती आहे का.
आणि त्यांचं एज्युकेशन पण आहे का असं पाहिलं पाहिजे, कारण प्रशासनाचं नॉलेज नसतं, त्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम निर्माण होतात.
100%.
कारण त्यांना एखादा नगरसेवक म्हणून निवडून जातो, अधिकारी सांगतात त्या बेसवरती तो काम करतो, प्रशासनाचं नॉलेज नसतं, त्यामुळे प्रॉब्लेम निर्माण होतात.
आपल्याकडे तेच झालं ना, नगरसेवक जो नगरसेवक असतो तो तिकडचा सेवक असतो, पण आपल्याकडे काय झालं आहे, आपल्याकडे तो मालक झाला आहे. जेव्हा संपूर्ण एक प्रभाग असतो किंवा एक वॉर्ड असतो, त्यांचे ज्या ज्या प्रॉब्लेम्स असतात ज्या तो ती लोकं एक प्रतिनिधी म्हणजे आपला नगरसेवक हे ती लोकं निवडून आणतात आणि त्या नगरसेवकाची कामं असतं की ही सगळी कामं करून घ्यायची आणि लोकांना खुश ठेवायचं. पण आपल्याकडे जे नगरसेवक आहेत ते मालक व्हायचा प्रयत्न करतात.
नक्की नगरसेवक या शब्दातच असं दडलेलं आहे. न म्हणजे नळ, ग म्हणजे गटार, पाणी, रस्ते, ह्या सगळ्या सुविधांचं स्थानिक लेवलला काम करतो तो नगरसेवक असतो. साहेब प्रत्येकाला आपण बोलतो, पण साहेब ह्याचा अर्थ आहे की सार्वजनिक हेतूने बघणारा माणूस. असे आतापर्यंत नेते निर्माण झाले नाही, नगरसेवक निर्माण झाले नाहीत आणि हे निर्माण झाले पाहिजेत तर नवतरुणांना संधी दिली पाहिजे असं मला पण वाटतं. तर आता शेवटचा एक प्रश्न आहे तुमच्यासाठी, तुम्ही ह्या वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून जाण्यासाठी तुमच्या प्रभाग 11मधून जे तुमचे हितचिंतक आहेत, चातक आहे, तुमचे कार्यकर्ते आहेत, ह्यांना काय शेवटचा संदेश द्याल?
माझं प्रत्येक मतदाराला एकच म्हणणं आहे की तुम्ही जो कोणी उमेदवार ज्याच्यासमोर तुम्ही जे बटन दाबणार आहात त्याचा पूर्णपणे विचार करा, अभ्यास करा की तो तेवढ्या क्षमतेचा आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जो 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 कुठला मतदार वोटिंगला जाण्याच्या आधी, जे आत्ताचे दिवस आहेत, तुम्ही फाइंड आउट करा की तुमचं नाव आहे का मतदार यादीत. कारण काय होतं, तुमचं जे अमूल्य मतदान असतं, तुम्ही जात नाहीत आणि त्याचा कोणतरी दुसरा फायदा घेतो आणि तो मतदान करून जातो.
दुबारा.
तर माझं असं प्रत्येक या वसई विरार महानगरपालिकेच्या प्रत्येक रहिवाशांना एकच आहे की जो कोणी बघा, पुढची 5 वर्ष आहेत, म्हणजे आत्ता आपल्याला साधारण एक 8-9 वर्ष लागली आपली इलेक्शन यायला.
हो, बरोबर आहे.
आता पुढची 5, आता परत आपण इलेक्शन आली आहे, त्याच्या पुढची 5 वर्ष. म्हणून जो कोण इलेक्शन आहे, तुमच्या स्वतःसाठी तो काय करेल हा विचार करा. एरियाचं काम, प्रभागाचं काम त्याला करणंच आहे, त्याला ते भाग आहे, तो करणारच, पण तुमच्या स्वतःसाठी तो काय करेल, तुमच्या घरातला जो युवक आहे त्याच्या नोकरीसाठी, शिक्षणासाठी तो काय करेल, एवढी माझी फक्त या जनतेला विनंती आहे की त्यांनी या सगळ्या गोष्टी पारखून बघाव्या आणि ह्याच्यामध्ये सुद्धा पैशांना बळी पडू नका, कुठलाही पक्ष असेल. कारण आज जर तुमचं मतदान तो जर विकत घेणार असेल तर उद्या तुमची जी हक्काची आणि फुकटाची कामं आहेत त्याच्यासाठी तुम्हाला त्याला पैसे द्यावेच लागतील.
पैसे द्यावे लागतीलच. आता सर पाहिलं आपण की अनेक आपण 30 ते 35 इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत आणि आज आपण शिवसेनेच्या वतीने प्रतीक दादांची जी मुलाखत घेत होतो की मी प्रत्येक उमेदवाराला शेवटचा प्रश्न विचारला की तुम्हाला निवडून येण्यासाठी तुम्ही मतदानाला काय आवाहन कराल. मला छान गोष्ट वाटली, कारण दादाने आता असं सांगितलं की मला निवडून येण्यासाठी काही नाही, पण मी प्रत्येक मतदारांना सांगितलं आहे की तुम्ही जो मतदार किंवा तुमचा जो नेता, तुमचा नगरसेवक जो निवडणार आहे तो तुमच्यासाठी काय करणार, अशा व्यक्तीला मतदान करा जो तुमच्यासाठी कधी वेळप्रसंगी उभा राहील. अशा या दादाची आजची जी मुलाखत फार सुंदर आपल्याला पाहायला मिळणार आहे थोड्या वेळातच. पण तत्पूर्वी कॅमेरामॅन शुभमसह भालचंद्र होलम, प्रभात समाचार हा लाईव्ह यूट्यूब चॅनल तुम्ही पाहायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.